नमस्कार. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय निवडणूक आयोगाचा अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला असून सदरील शासन निर्णयाद्वारे बूथ लेवल ऑफिसर म्हणजेच मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. आता सदरील शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण समजून घेऊ. आता या शासन निर्णयामध्ये BLO म्हणून काम करणाऱ्या सर्व BLOंचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावण्यात आलेला आहे. या महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या म्हणजेच बूथ लेवल ऑफिसर्स नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. मतदार नोंदणी ही सतत चालणारी प्रक्रिया असल्यामुळे त्यांची विशेष मोहीम राबवणे, मतदारांची नोंदणी घेण्यासाठी घरोघरी जाणे, वेळोवेळी आयोग निर्देशानुसार मतदारांची विशेष माहिती गोळा करणे इत्यादी कामे करण्यात येतात. त्याचबरोबर मतदार यादीची प्रतवारी सुधारण्यासाठी आणि अचूकता वाढवण्यासाठी मतदार नोंदणी अधिकारी यांना सहाय्य करणे, मतदारांना चिठ्ठी वाटप करणे, मतदाना दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित राहणे इत्यादी कामेही मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO करत असतात. सदर कामे हे ते त्यांच्या मूळ कार्यात कामे सांभाळून करत असतात. त्याकरिता 26 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयान्वये भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये दराने मानधन तसेच त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी रुपये 1,000 वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यात येते. भारत निवडणूक आयोग त्यांच्या दिनांक 24/7/2025च्या पत्रान्वये मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना 6,000 ऐवजी 12,000 मानधन देण्याबाबत व प्रत्यक्ष पडताळणीसाठी 1,000 ऐवजी 2,000 वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. शासन निर्णय काय म्हणतो, तर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार म्हणजे BLO यांना 6,000 ऐवजी 12,000 फक्त एवढे सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर विशेष पडताळणी कार्यक्रमासाठी 1,000 रुपयाऐवजी 2,000 रुपये या सुधारित वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारे BLOंसाठी ही खुशखबर आहे. BLOंच्या मानधनात वाढ झालेली आहे. त्यामुळे दिनांक 1/9/2025 पासून अनुज्ञेय होतील, म्हणजेच 1 सप्टेंबरपासून सदरील मानधन लागू करण्यात आलेलं आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब BLOनी लक्षात घ्यावी. आजचा हा शासन निर्णय आपणास कसा वाटला जरूर कळवा. सदरील व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.